मागच्या वेळेस आमच्या वेळेस ते जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी एक बी विकासाचं इथलं काम दाखवा, आमच्या सर्कलमधलं विकासाचं काम दाखवा, तर त्याच्यात माझ्याकडून काय म्हणेल ते बक्षीस मी देऊन टाकतो. त्या गावात एक मला भव्य दिव्य असा महाराणा प्रतापांचा एक पुतळा मी आणून बसणार. कंप्लीट 9 वर्षांना मागच्या मागच्या पंचवार्षिकचा उमेदवार आज आमच्या गावात आलेला आहे आणि त्यांनी फटाके आमच्या गावात वाटलं दिवाळी काही फटाके वाजवून बँड लावून इथलं मेडिकल आमचं पोकणीला नेलं. सरकारी दवाखान्यातलं जे औषध गोळ्याचे हे असतं तर त्यांनी ते पोकणीला नेऊन टाकलेलं आहे.
Parbhani जिल्ह्यातील दैठणा जिल्हा परिषद सर्कलमधून अपक्ष उमेदवार मीनाक्षी प्रभाकर कछवे या उभे आहेत. त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही आम्हाला तुमचा परिचय द्या. तुमच्या आई निवडणुकीत उभे आहेत. तुम्ही तुमचा आम्हाला एक पार्श्वभूमी सांगा.
नमस्कार, मी सतीश प्रभाकर कछवे. माझी आईसो मीनाक्षी प्रभाकर कछवे ह्या दैठणा जिल्हा परिषद सर्कलमधून अपक्ष उमेदवार उभारलेले आहेत.
तुमची राजकीय पार्श्वभूमी सांगायची आहे. तुम्ही निवडणूक लढली का? तुमचं काय गावात तुमचं काय आहे?
राजकीय पार्श्वभूमी आमची काही नाही. पहिल्यापासून आमची या गावात राजकीय पार्श्वभूमी काही नाही. एक गावासाठी, या सर्कलसाठी एक स्थानिक उमेदवार पाहिजे होता, त्याच्यामुळे स्थानिक उमेदवार पाहिजे होता म्हणून फॉर्म टाकलेला आहे. बाकी इतर पक्षाने काही गावात कोणाला फॉर्म दिलेला नाही, काही नाही. त्याच्यामुळे गावची बाबा हे होती की इच्छा होती की कोणतरी गावातून आपलं एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं सर्कल आहे, त्या सर्कलमधून एक स्थानिक उमेदवार इथला राहावा म्हणून एक अपक्ष फॉर्म टाकलेला आहे. आणि असं पक्षाकडे गेलं तर पक्षाने काही रिस्पॉन्स दिलेला नाही. 2-3 पक्षाकडे आपण जाऊन आलो तरी पक्षाने काही आपल्याला रिस्पॉन्स दिलेला नव्हता, म्हणून अपक्ष फॉर्म आपल्या आईचा भरलेला आहे.
प्रमुख दैठणा सर्कलमध्ये कोणते मुद्दे आहेत?
दैठणा सर्कलमध्ये सांगायचं म्हटलं तर सगळेच मुद्दे सांगायसारखे आहेत, पण इतका वेळ आता आपल्यापाशी नाही आहे. यांनाच विचारा, तुम्ही कधी गेले कधी जनतेला विचारा की मागच्या 5, 6, 10 वर्ष झाले यांची काँग्रेसची इथं सत्ता आहे. हे दोन्ही काँग्रेसमध्येच होते. आता फक्त वेगवेगळे लढायले, स्वतः वेगवेगळे लढायले. मागच्या वेळेस आमच्या वेळेस ते जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी एक बी विकासाचं इथलं काम दाखवा, आमच्या सर्कलमधलं विकासाचं काम दाखवा, तर त्याच्यात माझ्याकडून काय म्हणेल ते बक्षीस मी देऊन टाकतो तुम्हाला. मागे जे झेडपी सदस्य आमच्या गणेशराव गाडगे यांच्या आई होत्या, तर त्यांचा कुठल्याही प्रमाणात विकास नाही. फक्त त्या कधी आम्हाला दिसल्या नाहीत. फक्त मागच्या 9 वर्षाखाली, आता इलेक्शन लांबल्यामुळे मागच्या 9 वर्षाखाली फक्त त्यांचे आठवर फोटो आम्ही बघितलेले. बाकी त्या कुठं असतात, काय असतात, त्यांचा मुलगा काय करतो, आम्हाला काहीही माहीत नाही. आणि दैठणातल्या सगळ्या दैठणातल्या सगळ्यांना माहिती.
त्यांनी कामं केली का नाही गावात?
कामं काहीच नाही, काहीच नाही. काल तुम्ही बघितलं असेल, कामं काहीच नाही. का त्यांचं काल एक काम चांगलं झालं, त्या एस टीतून बाईक देत आलं त्या कुठंतरी. तीच एस टी जर तुम्ही जर जिल्हा परिषदमध्ये उभे होतात, म्हणजे निवडून आलेला होता, तीच एस टी जर इकडे आमच्या धसाडी सर्कलमध्ये नेली असती, माळसोना सर्कलमध्ये नेली असती, आंबेटाकळी गाव होतं, तुमची एस टी साळापुरीलाच कसं काय गेली एकटी एस टी? तेच लोक आज तुम्हाला मतदान मागायची गरज पडली नसती ना. त्याच एस टीमधून तुम्ही जी काल बाईट दिली, कवा ना 5, 6, 9 वर्षात बरं झाली इलेक्शनला तुम्हाला एस टी बघायला तर भेटली नसतं, तुम्हाला एस टी बघायला भेटत नव्हती इलेक्शन नसतं लागलं तर. ती एस टी आपल्या धसाडी माळसोन्यातल्या इकडे लोक नाहीत का, इकडे सर्कल नाही का, ही एस टी फक्त साळापूरलाच कसं काय जाते?
हे सगळं यांचं सगळं मनमानी कारभार आहे. हे सगळं काही नाही, आपली एक आहे तर.
साळापूरला जाती म्हणजे कळालं नाही मला.
ही ST मला सांगा, इकडं माळसोना गाव आहे, चांगलं मोठं गाव आहे, धसाडी मोठं गाव आहे. तिकडं आता त्या लोकांचा येण्या जाण्याचा प्रश्न आहे. त्यांचे कसे ते त्यांना ऑटोशिवाय येऊच शकत नाही ते. मग आता इकडे त्यांच्या गावालाच कसं काय जाते ST, साळापूरलाच कसं काय जाते? तुम्ही एक प्रशासनाच्या मागं पाठपुरावा करून धसाडीत एक ST पाठवा. ते लेकर शाळेत इकडे इकडे आमच्या गावात शाळेत येऊ शकते. जिल्हा परिषद शाळा आहे आमच्या गावात मोठी, तिथं माळसोन्याची मुलं मुली शिक्षणाला येऊ शकतात, व्यवसाय होतो, काहीतरी म्हणजे लोकांना एक ट्रान्सपोर्टचं हे होतं ना.
पण आम्हाला तुम्ही हे सांगा, तुमचं निवडणुकीत विजन काय? लोकांनी तुम्हाला निवडून दिल्यावर तुम्ही असे कोणती कामं आहेत की तुम्हाला वाटते तुम्ही दैठणा सर्कलची करणार आहात?
दैठणा सर्कलमध्ये प्रथमतः मी इंदेवाडीतला एक रस्ता, आता मी काल सर सकाळी आंबेटाकळीला गेलतो, तर आंबेटाकळीमध्ये अक्षरशः आम्हाला जायला असं रोड नाही. तिथले स्थानिकांशी चर्चा केली तर स्थानिकांचं म्हणणं होतं की बाबा कंप्लीट 9 वर्षांना मागच्या मागच्या पंचवार्षिकचा उमेदवार आज आमच्या गावात आलेला आहे आणि त्याने फटाके आमच्या गावात वाटलं दिवाळी काही फटाके वाजवून बँड लावून निघून गेलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांचे काही विकास नाही, काही नाही, काही नाही. माझे एकच विजन आहे, मी ह्या जनतेसाठी लढणार आणि माझी काय कुठली कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, काही नाही, काही नाही. जनतेचा विकास करणार हा हेच माझं ध्येय आहे.
पण तुम्ही दैठणा सर्कलच्या नेत्या नागरिकांना काय आवाहन करणार? मतदान करायला त्यांनी काय गोष्टी लक्षात ठेवून मतदान, डोळ्यासमोर ठेवून मतदान करावं?
दैठणा सर्कलमध्ये माझ्या लोकांना एकच एक आव्हान आहे, एक चांगल्या गरीब कुटुंबातली माझी आई उभा आहे, त्यांना कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, काही नाही. त्यांनी मला सहकार्य करावं. मी अपक्ष उमेदवार, आमची आई अपक्ष उमेदवार आहे, त्याच्यामुळे त्यांनी सहकार्य करावं, हीच आमच्या दैठणा सर्कलमध्ये सर्व माझ्या समाज बांधवांना विनंती आहे. सर, आमच्या इथं सरकारी दवाखाना आहे. आमच्या इथं 6 का 6 12 खेडे अटॅच आहेत या सर्कलला. इथं सगळ्या मशीनी अवेलेबल आहेत, पण ह्या नेत्या लोकांनी काय केलेलं आहे, सगळ्या मशीन गायब केलेल्या आहेत. अक्षरशः त्या डॉक्टरला बसायला जागा नाही आहे. आज तिथं सगळं म्हणजे वरून पाणी, पावसाळ्यात तर बसायला जागा नसती, काही नाही. आणि इथलं मेडिकल जे होतं, इथलं मेडिकल आमचं पोकणीला नेलं. सरकारी दवाखान्यातलं जे औषध गोळ्याचं हे असतं तर त्यांनी ते पोकणीला नेऊन टाकलेलं आहे. म्हणजे काहीच नाही, कुठं सगळीकडे दुर्लक्ष. दैठण्यात तर कुठंच विकास नाही. आणि यांची अशी भूमिका आहे की आमच्या इथं ग्रामपंचायतमध्ये जर काम आले तर हे ग्रामपंचायतमध्ये बी आमच्या लुडबुड करतात, अशी यांची पार्श्वभूमी.
मग यांनी काय तुमच्या दैठणा सर्कल विकास केलाय का नाही?
हां, केला ना, विकास केला नाही, का नाही म्हणता येत नाही. यांनी आमच्या शाळेत जायला लेकराला डबे नव्हते, डबे आणून दिले. आणि आमच्यात कोणी पाहुणे रावळे आले त्यांना पानपुडा नव्हता, पानपुडा आम्हाला आणून दिला. हा त्यांचा विकास आहे, बाकी काही विकास नाही यांचा. पहिलं विजन माझं असं आहे की ह्या गावातल्या एक समाजासाठी, राजपूत समाज या गावात खूप मोठा आहे. या गावात एक मला भव्य दिव्य असा महाराणा प्रतापांचा एक पुतळा मी आणून बसवणार. ज्या इलेक्शन लढवलं त्या पहिला ध्येय होता की माझा एक पुतळा, आमचा एक महाराणा प्रतापचा पुतळा ह्या गावात बसवणं माझ्या समाजासाठी मी हे पहिलं विजन करणार आहे. दुसरं विजन आहे की या गावाला जायला आज रस्ते नाही, तर रस्ते आज इंदेवाडीचे लोक अक्षरशः आरडतात, त्यांना असं जायला इतका त्रास आहे की आता निधी आलेला त्यांनी खिशात घातला. आंबे टाकळीचे रोड जाऊन बघा, मासुण्याचे रोड जाऊन बघा, सगळे रोड जाऊन बघा. हे विजन माझं पहिले, हे चार रस्ते, चार गावाला जोडणारे रस्ते मी नीट करील आणि सगळ्यात अगोदर मी महाराणा प्रतापांचा पुतळा ह्या समाजासाठी मी महाराणा प्रतापचा पुतळा ह्या गावात आणून बसविणार.